कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दिंडोरी. अजून काय सांगाल, कशी शेतामध्ये काही
शेतामध्ये पावसाने लय नुकसान केले अहो.
नुकसान केली?
हा, आता मालही पाहिलं राहणार नाही आता.
भाव जरा बरा आहे का? चौतीसशे पन्नास ऐंशी. तुम्ही कळवणचे का? आला लयच मोठी वाढू दिली हो. कोणती व्हेरायटी? आ माणसं भेटली नाहीत का लवकर? हे बघा, कमी जर हाईट असती ना जास्त गेली असती आहे ना. आ, जास्त वाढली नाही. चला तरी बरी गेली, भाव वाढलेले आहेत, मग हिला भेटली. ऐंशी म म्हणजे ऐंशी गाव का आपलं? धन्यवाद. चौतीसशे पन्नास रुपये शेकडा. कोणती व्हेरायटी? गावठी आहे का? अशोका. बासष्ट म्हणजे किती? सहा हजार दोनशे का? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका जिल्हा नाशिक. सहा हजार दोनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी कोथिंबीर सहा हजार दोनशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर सहा हजार दोनशे. सात हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सात हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर सात हजार आठशे रुपये शेकडा. आठ हजार पाचशे रुपये शेकडा. कोणती व्हेरायटी दादा? हा चायना आहे, चांगली गेली ना. आठ हजार पाचशे रुपये शेकडा. कुठले गाव कोणतं आपलं? तीनशे कळवण. आठ हजार पाचशे रुपये शेकडा. अकरा हजार नऊशे रुपये शेकडा.
नीट व्हिडिओ काढा टाकायला.
बारा हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारा हजार रुपये शेकडा कोथिंबीर. कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
सोळा हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेट व्हेरायटी कोणती?
मानव.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कळवण तालुक्यात
धन्यवाद दादा. सोळा हजार रुपये शेकडा. अकराशे पंचवीस, सव्वा अकराशे सेंट व्हेरायटी. थोडा कमी भाव, म्हणजे हलका माल आहे ना आपला?
थोडा हलका आहे.
कुठले, गाव कोणतं आपलं?
कोशिंबे.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. अकराशे पंचवीस रुपये असा हलका माल पाहू शकता मित्रांनो. चला धन्यवाद. अकराशे पंचवीस.
चौदाशे पंच्याहत्तर.
माऊली नमस्कार.
नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ.
आज किती कोबी आणली गोण्या?
हो, आज पन्नास.
का पन्नास गोण्या?
पन्नास. हा.
अरे बापरे, सकाळी चार वाजता गेले असाल शेतामध्ये. हा, काय भाव मिळाला आज आपल्या कोबीला?
चौदाशे पंच्याहत्तर.
हीच ना, चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.
हा, हाच माल आहे.
ओके, शेतकरी कंपनी. गाव आपलं?
नळवाडी दिंडोरी.
नळवाडी दिंडोरी. अजून काय सांगाल, कशी शेतामध्ये काही
शेतामध्ये पावसाने लय नुकसान केले अहो.
नुकसान केली?
हा, आता मालही पाहिलं राहणार नाही आता.
भाव जरा बरा आहे का अजून वाढायला पाहिजे?
वाढायला पाहिजे, कमी भाव आहे.
खूप खर्च खूप आहे.
खर्च खूप आहे, भाव कमी आहे.
ओके, तुमचं नाव सांगा दादा एकदा.
रोशन बोडके.
आपलं नाव?
यश बोट.
यश.
ते भाऊचं गाव एकच ना?
अर्जुन सोनवणे. एकच गाव.
धन्यवाद दादा. चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. नमस्कार.
नमस्कार.
कोबी किती गोण्या आणल्या होत्या आज?
या पंचवीसशे.
कोणती व्हेरायटी? काय भाव मिळाला आज?
अठराशे.
आहे का रे? अठराशे रुपये क्विंटल. गाव आपलं दादा?
पाहिलं.
म्हणजे तालुका जिल्हा सिन्नर, जिल्हा नाशिक. कमीत कमी भाव काय आवाज झाला?
बारा तेरा.
बारा तेरा सर्व सर्व. धन्यवाद दादा. अठराशे रुपये क्विंटल. एक हजार नऊशे रुपये क्विंटल वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी. सेठ गाव कोणतं आपलं? तालुका? चला बरं आहे. पुढची चक्कर कधी? दोन दिवसांनी. एक हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीर तीनशे ते.
व्यवस्थित दिसतो ना बाहेर.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
किती गाजर आणले होते आज?
हो हो.
काय किती गाजर आणले दादा आज?
आज दहा कट्टे.
दहा कट्टे. हे का?
हम्म.
कोणती व्हेरायटी ताई?
Welcome to पिठा.
काय भाव मिळाला दादा सुपर माल आहे का?
बेचाळीसशे रुपये.
चार हजार दोनशे रुपये क्विंटल.
नाव लिहा हरिभाऊ शिरसाट.
हरिभाऊ बाळासाहेब शिरसाट, गाव मुसळगाव.
हम्म. मुसळगाव.
आणि हलके माल काय भाव गेले?
सरासरी दोन हजार, बावीसशे, तेवीसशे, पस्तीसशे.
पस्तीसशे. तुमचं बेचाळीसशे टॉपला.
हो.
धन्यवाद दादा. चिंगडी माल काय भाव गेले बारीक?
बारीक सातशे आठशे.
धन्यवाद दादा. अच्छे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. सहाशे रुपयापासून ते साडेतीन हजार रुपयापर्यंत क्विंटल बीट.
तेहतीसशे रुपये.
तेहतीसशे. तीन हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. चार हजार सहाशे पाच. माऊली, गाव मुंगसरा, तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद. घ्या माऊली. सेहेचाळीसशे पाच रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती? मोरलेडा. पाच हजार पाचशे रुपये क्विंटल कुरमुरावार अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? माल आपला नाही?
मला आपला जेवण व्हिडिओ.
ठीक, मी कट करून टाका. सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहा हजार दोनशे घ्या.
उम्या उम्या थोडं दुखणार नाही तुला. अरे उम्याला देऊन टाक.
त्र्याहत्तर, सात हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सात हजार. काय भाव गेला हो सेठ?
गेला लेबल दाखव.
सात हजार आठशे. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? आडगाव, नाशिक. धन्यवाद दादा. सात हजार आठशे रुपये.